नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या राज्याची दुसरी राजधानी म्हणून दिब्रुगडला निवडण्यात आलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आसाम राज्याची दुसरी राजधानी म्हणून दिब्रुगडला या ठिकाणी निवडण्यात आलेलं आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. यावर्षी प्रजासत्ताक दिवशी आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी ही घोषणा केली आहे की पूर्व आसामचे दिब्रुगड आसामची दुसरी राजधानी म्हणून विकसित केली जाणार आहे. दिब्रुगडमध्ये स्थायी विधानसभेच्या इमारतीचे बांधकाम पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सुरू होईल आणि दोन हजार सत्तावीस पासून दरवर्षी दिब्रुगडमध्ये विधानसभेचे अधिवेशन होईल असा देखील या ठिकाणी अंदाज वर्तवला जात आहे. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या राज्याने स्वतःचे पहिले जैवविविधता वारसा स्थळ घोषित केलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात राज्याने स्वतःचे पहिले जैवविविधता वारसा स्थळ घोषित केलेले आहे. या ठिकाणी त्या स्थळाचं नाव काय आहे असं विचारलं तर लिहून घ्या, इनलँड मॅग्रोव्ह गुनेरी. बरोबर, इनलँड मॅग्रोव्ह गुनेरी असं या ठिकाणी त्या स्थळाचं नाव आहे. नेमकं कुठे येतं तर कच्छ जिल्ह्यातील लखतर तहसीलमधील गुनेरी नावाचं गाव आहे. बत्तीस पूर्णांक अठ्ठ्याहत्तर हेक्टर याचं क्षेत्र आहे, जे नैसर्गिक अंतर्देशीय खारफुटीचे ठिकाण आहे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, कच्छमधील हे गुनेरी गाव आहे. गुनेरी ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. आता या ठिकाणी हे जे काही मग गुनेरी गाव आहे, आता गुजरातचे पहिले जैवविविधता हेरिटेज साईट म्हणून या ठिकाणी संबोधलं जाणार आहे किंवा ओळखलं जाणार आहे. तर पर्याय क्रमांक डी गुजरात राज्याने स्वतःचे पहिले जैवविविधता वारसा स्थळ म्हणून डिक्लेअर केलेलं आहे. लगेच बाकीच्या ज्या काही प्रथम प्रथम घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, भारतातील पहिली मधुमेह बँक या ठिकाणी चेन्नईमध्ये ओपन झाली. पहिल्या भूविज्ञान संग्रहालयाचे उद्घाटन ग्वाल्हेर मध्य प्रदेश या ठिकाणी. भारतातील पहिले जैव बिटुमेन राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन N H forty four Nagpur या ठिकाणी.
भारतातील पहिले शून्य कचरा विमानतळ इंदोर या ठिकाणी. देशातील पहिले सेंद्रिय फिश क्लस्टर सिक्कीम या ठिकाणी. महिलांसाठी भारतातील पहिल्या फिरते स्नानागृहाची सुरुवात झाली कांदिवलीमध्ये. स्वतःचे उपग्रह असलेली भारतातील पहिली खाजगी कंपनी पिक्सेल. भारतातील पहिले ए आय धोरण ठरवणारे राज्य महाराष्ट्र. स्वतःचे पहिले जैवविविधता वारसा स्थळ घोषित करणारे राज्य गुजरात. पाहूया पुढचा प्रश्न, ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सेक्युरिटीच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, राजेश निर्वाण असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? राजेश निर्वाण असं त्यांचं नाव आहे. ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सेक्युरिटीच्या महासंचालकपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, लगेच नवनवीन आपण अपॉइंटमेंट्सवरती रिव्हिजन टाकूया. तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या, ॲथलेटिक्स फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष बनलेत बहादूर सिंग सागू. नवीन महसूल सचिव बनलेत तुहिन कांता पांडे. मुंबई उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश बनलेत आलोक आराधे. बीसीसीआयचे लोकपाल बनलेत अरुण मिश्रा. सीआरपीएफचे नवीन महासंचालक बनलेत ज्ञानेंद्र प्रताप सिंग. यू I D आयचे नवीन सीईओ बनलेत भुवनेश कुमार. महाराष्ट्राचे नवीन निवडणूक आयुक्त बनलेत दिनेश वाघमारे. उच्च शिक्षण सचिव बनलेत विनीत जोशी आणि सीमा सुरक्षा दलाचे अतिरिक्त महासंचालक बनलेले आहेत महेश कुमार अग्रवाल. पाहूया पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशन ज्याला आपण बोलतो I double S, international space स्टेशनवर जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर कोण ठरलेले आहेत? तर पर्याय क्रमांक बी कॅप्टन शुभांशु शुक्ला असं त्यांचं नाव आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी I S S म्हणजेच काय, इंटरनॅशनल स्पेस स्टेशन. या डबल एस मध्येच या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. डबल एस म्हणजे शुभांशु शुक्ला असं जरी लक्षात ठेवलं तर काही हरकत नाही. क्लिअर? तर I S S वरती जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर ठरलेले आहेत शुभांशु शुक्ला, बरोबर. दोन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. शुक्ला यांची नासा आणि इस्रोने ॲक्झिओम मिशन फोर वर जाण्यासाठी निवड केली आहे. त्यांची मिशन पायलट म्हणून निवड झाली आहे. यांचा जन्म युपीची राजधानी लखनौ या ठिकाणी झाला. दोन हजार सहा मध्ये हवाई दलामध्ये फायटर पायलट म्हणून त्यांनी कामकाज केलेलं आहे. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी रशियातील युरी गागारिन कॉस्मोनॉट ट्रेनिंग सेंटरमध्ये अंतराळवीर प्रशिक्षण या ठिकाणी कंप्लीट केलेलं आहे. ॲक्झिओम फोरच्या क्रूमध्ये चार अंतराळवीरांचा समावेश असणार आहे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, हे जे काही कॅप्टन शुभांशु शुक्ला आहेत हे गगनयान मिशन याचा देखील या ठिकाणी भाग असणार आहेत. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, विश्व मराठी संमेलन दोन हजार पंचवीस चे उद्घाटन कोणत्या शहराच्या अंतर्गत करण्यात आलं? तर महाराष्ट्रातील या ठिकाणी पुण्यामध्ये दोन हजार पंचवीस मधील तिसऱ्या क्रमांकाची आवृत्तीचं या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आहे. विश्व मराठी संमेलन दोन हजार पंचवीसचं, ज्याचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. तर पुण्यामध्ये विश्व मराठी संमेलन दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आलं होतं. अशाच प्रकारे बाकीच्या ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या परिषदा होत असतात, समिट्स होत असतात, त्या कुठे कुठे आयोजित करण्यात आलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. एरो इंडिया दोन हजार पंचवीसची आवृत्ती बेंगलोरमध्ये झाली. अठ्ठ्याण्णव क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये. कॉप एकोणतीस जी काय एकोणतीसावी वार्षिक परिषद झाली ती अझरबैजान या ठिकाणी झाली. जागतिक सागरी परिषद दोन हजार चोवीस चेन्नईमध्ये. पहिली भारत नेपाळ पर्यटन परिषद काठमांडू या ठिकाणी. दोन हजार चोवीस मध्ये पहिली भारतीय सागरी वारसा परिषद नवी दिल्लीमध्ये. चोवीसावी बिमस्टेक दोन हजार चोवीसची बैठक थायलंडमध्ये. आर्टिफिशियल इंटेलिजन्स ॲक्शन समिट भरवण्यात आली फ्रान्समध्ये. इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो दोन हजार पंचवीस मुंबईमध्ये आणि वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दोन हजार पंचवीस दावोसमध्ये आणि विश्व मराठी संमेलन दोन हजार पंचवीस तिसरी आवृत्ती पुण्यामध्ये आयोजित करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, डीप सीक ए आय काय? डीप सीक ए आय हे कोणत्या देशाने बनवलेले चॅटबॉट आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जशा प्रकारे चॅट जीपीटी आहे अशाच प्रकारे हे डीप सीक नावाचं या ठिकाणी आर्टिफिशियल इंटेलिजन्स चॅटबॉट या ठिकाणी लॉन्च केलेलं आहे चीनने, बरोबर. तर या ठिकाणी हे जे काही डीप सीक ए आय आहे याच्याबद्दल तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या आणि अन्य कंपन्यांचे जे काही महत्त्वाचे ए I chatbot launch करण्यात आले त्याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. लिहून घ्या. डीप सीक ए आय हे काय आहे? एक चीन कंपनीने बनवलेले ए I chatbot आहे ज्याची स्थापना मे दोन हजार तेवीसला झाली. संस्थापक आहेत लियांग वेनफेंग, मुख्यालय आहे हांगझोऊ झेजियांग चीन या ठिकाणी. दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी डीप सीकने I O S आणि अँड्रॉइडसाठी डीप सीक आर वन मॉडेलवरती आधारित त्यांचे पहिले मोफत चॅटबॉट ॲप्लिकेशन लॉन्च केलेलं आहे. अशाच प्रकारे बाकीच्या कंपन्यांचे जे काही ए I chatbot आहेत त्यांची नावे काय आहेत याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. गुगलच्या ए आय चॅटबॉटचं नाव आहे बार्ड, रशियाच्या चॅटबॉटचं नाव आहे गिगा चॅट, ओपन ए आयने या ठिकाणी चॅट जीपीटी हे विकसित केलं आहे. इन्फोसिसच्या चॅटबॉटचं नाव आहे टोपाज, रिलायन्सच्या आहे हनुमान आणि मायक्रोसॉफ्टच्या या ठिकाणी रुरल भागासाठी जुगलबंदी नावाचं चॅटबॉट या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेलं आहे. पाहूया पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या सादर केलेल्या बजेटनुसार किती लाखापर्यंतच्या उत्पन्नावरती संपूर्ण करमुक्ती मिळणार आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बारा लाख रुपयापर्यंत जर तुमचं या ठिकाणी उत्पन्न होत असेल, म्हणजे बारा लाखापेक्षा कमी या ठिकाणी होत असेल तर तुम्हाला डिरेक्टली या ठिकाणी शून्य टक्के या ठिकाणी काय होणार आहे तर टॅक्स द्यावा लागणार आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. परंतु या ठिकाणी काही कन्फ्युजन करणाऱ्या गोष्टी आहेत, जसं की पगारदार करदात्यांना बारा पूर्णांक पंच्याहत्तर लाखावरती कोणताही आयकर देय नाही. म्हणजे बारा लाखावरती तुम्हाला टॅक्स नाही, वरून पंच्याहत्तर हजाराचा तुम्हाला स्टँडर्ड डिडक्शन सुद्धा या ठिकाणी घेता येणार आहे. त्याच्यानंतर जर तुमचं बारा लाखापेक्षा जास्त जर उत्पन्न असेल तर नवीन कर प्रणाली अंतर्गत कर रचना कशी असणार आहे? चार ते आठ लाख रुपयाच्या उत्पन्नावर पाच टक्के, आठ ते बारा लाख रुपयाच्या उत्पन्नावर दहा टक्के, बारा ते सोळा लाख उत्पन्नाचे जे काही आहे त्याच्यावरती पंधरा टक्के आणि वीस ते चोवीस लाख रुपयाच्या उत्पन्नावरती पंचवीस टक्के. अशा गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. आणि चोवीस लाखाच्या वर जर गेलं तर सरळ सरळ या ठिकाणी तीस टक्के या ठिकाणी काय देण्यात आलेलं आहे न्यू टॅक्स रिझिममध्ये, त्याच्यामध्ये या ठिकाणी ही कर रचना असणार आहे. पुढचा प्रश्न, नुकताच महाराजा हरिसिंह पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मनोज सिन्हा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. जम्मू आणि काश्मीर लेफ्टनंट गव्हर्नर मनोज सिन्हा यांना दोन हजार चोवीस पंचवीस सालचा महाराजा हरिसिंह पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. जम्मू काश्मीरला भारताशी जोडण्यात महाराजा हरिसिंह यांची महत्त्वाची भूमिका होती, त्याच्यामुळे या ठिकाणी त्यांच्या नावाने हा पुरस्कार आहे महाराजा हरिसिंह पुरस्कार आणि तो नुकताच मनोज सिन्हा यांना या ठिकाणी प्रदान करण्यात आला. पुढचा प्रश्न, पहिला साहित्यभूषण पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए Madhu Mangesh Karnik M M K, बरोबर. तर त्यांना या ठिकाणी पहिला साहित्यभूषण पुरस्कार या ठिकाणी सन्मानित करण्यात आला आहे या पुरस्काराने. लगेच पाहूया पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसचा गेट्स केम्ब्रिज इम्पॅक्ट पुरस्कार हा जो हा जो काही अवॉर्ड आहे तो कोणाला प्रदान करण्यात आला आहे? पर्याय क्रमांक डी उर्वशी सिन्हा यांना या ठिकाणी दोन हजार पंचवीसचा गेट्स केम्ब्रिज इम्पॅक्ट अवॉर्डने सन्मानित करण्यात आला आहे. लगेच बाकीच्या नवनवीन पुरस्कार प्राप्त विजेत्यांवरती किंवा व्यक्तींवरती चर्चा करूया. लिहून घ्या. कलामरत्न पुरस्कार नीरजा चौधरी, कृषक उत्थान पुरस्कार डॉक्टर फिरोज हुसेन, किसान पुरस्कार प्रीतम सिंग, पहिला निळूभाऊ फुले कलाकार कार्यकर्ता पुरस्कार किरण माने, पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कार सई परांजपे, कवितेसाठी गंगाधर राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार तेवीस Pratibha Satpathy, Gates Cambridge impact prize दोन हजार पंचवीस उर्वशी सिन्हा यांना, पहिला साहित्यभूषण पुरस्कार मधु मंगेश कर्णिक यांना, महाराजा हरिसिंह पुरस्कार मनोज सिन्हा यांना. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी एक्सपेरियम पार्कचे उद्घाटन केलेले आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. इको टुरिझम, मंदिर पर्यटन आणि वैद्यकीय पर्यटन याच्यावरती तेलंगणाचं या ठिकाणी लक्ष केंद्रित करणे हा याच्या मागचा उद्देश असणार आहे. तेलंगणा ज्या राज्याची स्थापना दोन जून दोन हजार चौदाला झाली, मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा आणि राजधानी आहे हैदराबाद. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मृगवाणी आणि महावीर हरिणा आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत सिंगूर आणि पोचरम. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या कंपनीने भारतातील पहिले हायड्रोजन ट्रान्सपोर्ट पाईप्स डेव्हलप केलेले आहेत, विकसित केलेले आहेत? तर पर्याय क्रमांक बी टाटा स्टील हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर टाटा स्टील या कंपनीने भारतातील पहिले हायड्रोजन ट्रान्सपोर्ट पाईप्स या ठिकाणी विकसित केलेले आहेत. शेवटचा प्रश्न, इंटरनॅशनल झेब्रा डे, आंतरराष्ट्रीय झेब्रा दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर जानेवारीच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच एकतीस जानेवारीला दरवर्षी या ठिकाणी आपण विद्यार्थी मित्रांनो आंतरराष्ट्रीय झेब्रा दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणते राज्य देशातील पहिले ए आय विद्यापीठ बांधणार आहे? उत्तर प्रदेश, तमिळनाडू, महाराष्ट्र की मध्य प्रदेश? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?